स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळी आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी प्रत्येक पदानुसार आणि विभागानुसार कुठं किती अर्ज आलेले आहेत त्यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ टाकला होता. त्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ विभागांविषयी आपण माहिती बघितली होती. यामध्ये सर्व पदांचा समावेश करून कुठे किती अर्ज आले त्याविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला होता. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो देखील व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. तेवढीच्या कमेंट बॉक्समध्ये बहुतेक विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न होता की सर्वात जास्त अर्ज कुठं आलेत आणि आतापर्यंत जर म्हटलं तर मुंबई, ठीक आहे, मुंबई सिटी या ठिकाणी किती अर्ज आलेत, रेग्युलर त्यावरती अपडेट देत जा, ठीक आहे. त्यासोबत आपण त्या व्हिडिओमध्ये असे देखील सांगितलं होतं की तुम्ही अर्ज भरल्यानंतर अर्जाची जी प्रिंट आहे तुम्हाला या दिलेल्या नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करायची आहे, जेणेकरून आपल्याला समजून येतं कोणत्या विभागामध्ये कुठं किती अर्ज आलेले आहेत, ठीक आहे. तर बहुतेक विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, बहुतेक विद्यार्थ्यांनी सहकार्य केलेले आहे आणि अशा प्रकारच्या ज्या अर्जाच्या प्रिंट आहे त्या अशा प्रकारच्या आमच्याकडे पाठवल्या आहेत. आता यावरून आपल्याला काय समजून येतं, प्रत्येक विभागानुसार कोणत्या विभागाच्या ठिकाणी किती अर्ज आलेत हे सर्व आपल्याला समजून येत असतं, ठीक आहे. तर त्या विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम मनापासून धन्यवाद आणि देखील तुम्ही देखील अर्ज भरल्यानंतर किंवा तुमचा मित्राचा, नातेवाईकांचा कोणता अर्ज भरल्यानंतर तुम्हाला हा जो नंबर दिसत आहे या नंबरच्या व्हॉट्सअपवरती अर्जाची प्रिंट किंवा स्क्रीनशॉट काढून तुम्हाला पाठवायचा आहे, जेणेकरून आपल्याला समजून येतं किती अर्ज आलेत आणि डिटेलमध्ये आपण माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमाने देत असतो. तर दुपारपासून बहुतेक विद्यार्थ्यांनी अर्जांच्या प्रिंट आपल्याकडे पाठवलेले आहेत. आता त्यावरतून आपण पीडीएफ बनवणार आहे, कोणत्या विभागासाठी कुठे किती अर्ज आलेले आहेत, प्रत्येक पदाचा आपण विचार करणार आहोत आणि त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, ठीक आहे. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, ठीक आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बहुतेक विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता की सर्वात जास्त अर्ज कुठे आलेत आणि मुंबई सिटी या ठिकाणी अर्ज किती आलेत, ठीक आहे. तर एका विद्यार्थिनीने मला दोन प्रिंट पाठवले, त्या विद्यार्थिनीने, ठीक आहे, कारागृह मुंबई कारागृह या ठिकाणी अर्ज भरलाय आणि त्यासोबत मुंबई सिटी या ठिकाणी शिपाई या पदासाठी अर्ज भरलाय. तर सर्वप्रथम इथं पदाचं नाव तुम्ही इथं बघू शकता, मुंबई कारागृह या ठिकाणी या विद्यार्थिनीने अर्ज भरलेला आहे आणि टोटल अर्जांची संख्या जर म्हटलं तर आपण इथं बघू शकता, ठीक आहे. इथं अर्जांची संख्या किती आहे, अकरा हजार एकोणपन्नास एवढी अर्जांची संख्या आहे आणि हा अर्ज केव्हा भरला गेलाय इथं तुम्ही तारीख बघू शकता, इथं सव्वीस तीन दोन हजार चोवीस तारीख दिलेली आहे आणि हा अर्ज एक वाजून पंचवीस मिनिटांनी भरलेला आहे दुपारी, ठीक आहे. तर अशा प्रकारचं तुम्ही इथं समजू शकता. तोपर्यंत इथं अकरा हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले होते. आता दुसरं पद जर म्हटलं तर दुसऱ्या पदाविषयी माहिती सांगून घेतो. इथं मुंबई सिटी, इथं बघा सीपी मुंबई तुम्हाला दिसत असेल, इथे तुम्हाला हे सीपी मुंबईचे सांगत आहे आणि फिमेलचं मी तुम्हाला सांगत आहे. ओनली फिमेलचं जर म्हटलं तर आपल्याला इथं आकडा बघण्यासाठी भेटेल. इथं बघा तेवीस हजार पाचशे सतरा एवढे अर्ज आलेले आहेत मित्रांनो, ठीक आहे. आता टोटल जर म्हटलं तर टोटल विद्यार्थ्यांचे अर्ज मी तुम्हाला सांगणार आहे. जर दुपारपर्यंत किंवा आपण जर म्हटलं तर सकाळी अकरा वाजेपर्यंत किंवा साडे अकरा वाजेपर्यंत टोटल मुंबई सीपीचा जर विचार केला तर टोटल आपल्याला सांगता येईल दोन लाखाच्या आसपास अर्ज पोहोचायला आले होते, ठीक आहे. तर जर म्हटलं तर येत्या दोन दिवसामध्ये आरामशीर दोन लाखाचा आकडा टच केला जाणार आहे मुंबई सीपी या ठिकाणी. अशा प्रकारचं आपल्याला सांगता येईल एवढी अर्जांची संख्या आलेली आहे.
मुंबई सिटी या ठिकाणी. तर अशा प्रकारची ही माहिती तुम्हाला देऊन घेतलेली आहे आणि सांगितल्याप्रमाणे मुंबई सिटी या ठिकाणी सर्वात जास्त अर्ज येणार आहेत मित्रांनो. आता त्यासोबत आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस ची तयारी करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या काही पुस्तकांची माहिती देत आहे आणि बाकीचे जेवढे पण अर्ज येतील, आता अर्ज तुम्हाला कुठं पाठवायचा आहे, तुमचा अर्ज भरल्यानंतर जो नंबर दिला होता त्या नंबरच्या व्हॉट्सअपवरती पाठवायचा आहे. आपल्याकडे जेवढे पण अर्ज आलेत त्यावरती डिटेलमध्ये पुढील व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला प्रत्येक जिल्ह्यानुसार विभागानुसार कुठे किती अर्ज आलेत प्रत्येक पदानुसार, ठीक आहे. आता त्यासोबत पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती देत आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस ची तयारी करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती तुम्हाला देत आहे. तर यातील सर्वात पहिलं पुस्तक असणारे पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच दोन हजार चोवीस ची आवृत्ती मित्रांनो. आणि या पुस्तकाचं जर महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित बघण्यासाठी भेटणार आहे मित्रांनो. सर्वात मोठं पुस्तक असणारे प-, प्रश्नपत्रिका संचांचं. आणि जर म्हटलं तर ज्या जुन्या प्रश्नपत्रिका झाल्या तेव्हापासून तर अगदी दोन हजार तेवीसचे जे पेपर झालेत पोलीस भरतीचे तोपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकेचा एकत्रित संच तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेला आहे, ठीक आहे. तर त्यासाठी स्पेशल तुम्ही दोन हजार चोवीस ची आवृत्ती स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक वापरू शकता मित्रांनो, ठीक आहे. जुन्यापासून तर नवीन पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं जर म्हटलं तर दोन हजार चोवीस ची आवृत्ती आहे मित्रांनो आणि बेस्ट पुस्तक असणार आहे तुमच्यासाठी रिव्हिजन करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी. हे थोडंसं मोठं पुस्तक आहे, जर तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करायचा असेल तर हे वापरू शकता. थोडंसं जर तुमच्याकडे दुसरं पुस्तक असेल तर हे छोटं एक पुस्तक आहे, हे देखील तुम्ही घेऊ शकता, पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच, ठीक आहे. हे देखील दोन हजार चोवीस ची आवृत्ती मित्रांनो बेस्ट पुस्तक असणार आहे तुमच्यासाठी. आणि त्यासोबत बुद्धिमत्ता चाचणीची जर तुम्हाला संपूर्ण तयार करायची असेल तर संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे देखील तुम्ही पुस्तक वापरू शकता, ठीक आहे. सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडची पुस्तक मित्रांनो तुम्हाला हे ऑनलाईन आरामशीर भेटून जातील किंवा ऑफलाईन खरेदी करायची असेल तर जवळच्या कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन तुम्ही आरामशीर हे पुस्तकं खरेदी करू शकता. त्यासोबत पुढील जर म्हटलं तर पोलीस भरती आठशे बारा भाग एक आणि पोलीस भरती आठशे बारा भाग दोन हे देखील प्रश्नपत्रिका संचांची पुस्तक आहेत मित्रांनो, हे देखील तुम्ही वापरू शकता प्रॅक्टिस करण्यासाठी, रिव्हिजन करण्यासाठी. तर हे मार्केटमध्ये काही महत्त्वाची पुस्तक असणार आहे पोलीस भरतीची दोन हजार चोवीस ची तयारी करण्यासाठी, तर त्यासाठी हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. बेस्ट पुस्तक तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे असणार आहे पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, तर हे पुस्तक तुम्ही वापरायला विसरू नका. तर पुढे जर म्हटलं तर अशा प्रकारची तुम्हाला अर्जांविषयी माहिती दिलेली आहे. आता बहुतेक अर्ज आपल्याकडे विद्यार्थी सेंड करतील, ठीक आहे. या दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती अर्ज सेंड करायचा, अर्ज भरल्यानंतर, आणि आपण डिटेलमध्ये पुढील व्हिडिओच्या माध्यमाने प्रत्येक विभागानुसार प्रत्येक पदानुसार विचार करूया, कुठे किती अर्ज आले त्यावरती चर्चा करूया आणि तुम्हाला सविस्तर माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.